महाराष्ट्रातील कानापोपर्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत एकशे तीन कंपन्यांनी बेशुमार अतिक्रमण करून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला मोठी बाधा निर्माण केली आहे एमआयडीसी कडे या कंपन्यांच्या अतिक्रमणाबाबतची संपूर्ण नोंद आहे मात्र अतिक्रमणे हटवण्याची एमआयडीसी धाडत करीत नसल्याने आता पावसाळी अधिवेशनात विधिमंडळासमोर सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा समाजसेवक संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे नीमा आणि आयमा या औद्योगिक संघटनांच्या अध्यक्षांकडून अतिक्रमणे सातत्याने पाठीशी घालण्यात येते असा आरोप देखील त्यांनी केला आहे एमआयडीसी बाबत मी आंदोलन करू नये याबाबत राजकीय दबाव आणून मला त्रास दिला जातो असेही त्यांनी सांगितले मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्री, मंत्री देखील अतिक्रमणासारखे बेकायदेशीर कृत्य पाठीशी घालतात याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील एकशे तीस कंपन्यांनी केलेल्या बेशुमार अतिक्रमणामुळे कामगारांच्या जीवितेचा प्रश्न निर्माण झाल्याने या कंपनीचे तातडीने सुरक्षा ऑडिट करावे असे निवेदन माननीय अंजली आडे मॅडम सहसंचालिका औद्योगिक सुरक्षा विभाग तसेच अतिक्रमण केलेल्या एकशे तीस कंपन्यांची मान्यता रद्द करावी याबाबतचे निवेदन श्री संदीप पाटील महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र यांना श्री संदीप शर्मा यांनी दिले आहे वारंवार आश्वासने देऊन माझी दिशाभूल केली जाते येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही असा स्पष्ट इशारा समाजसेवक श्री संतोष शर्मा यांनी मसाला झोप पपया नर्सरी सातपूर येथे पत्रकार परिषदेत दिला या पत्रकार परिषदेत प्रिया शर्मा श्याम गावित कांचन चौहान प्रशांत नायडू कैलास दवंडे विनोद शर्मा उपस्थित होते ना आणि आयमाचे अध्यक्ष ललित भो यांनी सर्व एम आय डी सीमध्ये अशी चर्चा पसर पसरवलेली त्यांच्या पुढे मागे फिरणारे जे कार्यकर्ते त्यांच्यातर्फून असा निरोप पोचवता आहे सगळ्या उद्योजकांना की संदर्भात संतोष शर्मा यांचा आम्ही बंदोबस्त केला आहे पण निमाचे अध्यक्ष आशिष नार आणि आयमाचे अध्यक्ष गलित बुक यांचेसुद्धा कंपनीचे कागदपत्र आमच्या हातात आहे त्यांचंसुद्धा आम्ही अतिक्रमण काढू त्यांनासुद्धा आम्ही अतिक्रमणांसाठी पाठबळ देणारे जे पण मंत्री संत्री असतील त्यांचासुद्धा आम्ही त्यांचा खुलासा करू उद्योगमंत्र्यांनी अतिक्रमण काढायचे आदेश दिलेले आहे मुख्यमंत्र्यांनी पण अतिक्रमणाला पाठिंबाला बळ देणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही पावसाळ्या अधिवेशनात शंभर टक्के आम्ही समावणी आत्मधन करणार पण वारंवार आपलं आंदोलन उपोषण करायची वेळ काय ते आश्वासनं देतात आश्वासनं देऊन तारीख मागतात वेळ मागतात वरतून मंजुरी आणायला सांगतात की वरतून मंजुरी आली की आम्ही अतिक्रमण काढणार आज चारशेहून अधिक अतिक्रमण आहे असं ते सांगतात स्वतः तोंडाने पण जे छोटे मोठे उद्योजक आहेत मोठे उद्योजकांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोटे मोठे तसं जरूर काढतील आज पूर्ण नाशिक शहरामध्ये अतिक्रमणाची मोहीम चालू आहे पण यांचं कान आहे गोरगरिबांचं अतिक्रमण काढतात उद्योजकांचं अतिक्रमण कोण काढत ते कोणाच्या नजरात कान घेते एकशे तीस कंपन्या नाशिकमध्ये आंबड आणि सातपूर या दोन्हीही आज नामचिन इंडस्ट्री म्हणून ओळखले जाते जिंदलचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे साठ तास आग लागूनही त्याचा पर्याय नाही निघाला तर आंबडमध्ये एक, एका एखाद्या वेळेस काही झालं तर याला जबाबदार कोण राहिले थेट मेमा अध्यक्षावर आरोप केलेले आहे ना याविषयी आपल्याकडे खरोखर पुरावे आहेत का खरे पुरावे आहे ना माझ्याकडे खरे पुरावे त्यांनी जे माझा बंदोबस्त करण्याचे आश्वासनं दिलेले हे माय आहे लोकशाहीच्या मार्गाने जो चालतो तो, तो कोणालाच घाबरत नाही त्यांनी लक्षात घ्यावं त्यांनी किती माया दबाव बनायचा प्रयत्न केला माहे पाठीशीर आहे माझं संविधान जे आम्हाला आमच्या बापांनी दिलेलं आहे नियमाचे अध्यक्ष बेकायदा कसे असं घटनेमध्ये ना जे एम आय डी सीच्या घटनेमध्ये जे कम्प्लिशन बी सी सी प्लॅनच्या हिशोबाने सगळ्यांना कराराप्रमाणे टर्म अँड कंडिशनप्रमाणे प्लॉट दिला जातो त्या त्या नियमानेच त्यांचं अतिक्रमण पण हे स्वतः त्यांनी सिद्ध केलेले आपण बोललात की नियमाच्या अध्यक्ष घटनाबाहे आहेत असं उद्योग मंत्र्यांना तुम्ही सांगितलं का त्यांची भेट घेतली का उद्योग मंत्र्यांना पण माहिती नाही या सगळ्या गोष्टींची उद्योगमंत्र्यांना सांगायची गरजच नाही त्यांना जे संविधान खुर्चीवर बसलेले मंत्री त्यांना सर्व काही माहिती आहे त्यांनी डिसेंबरमध्ये इलेक्शन घेणार आहे इलेक्शन घेऊन घटनेनुसार आम्ही बसू पण आता बिना घटनेनुसार का नाही बसले उद्योग देख मंत्र्यांना देखील तुम्ही याबाबत बोलला आहात तरी देखील हे अधिकारी ऐकत नाही असं तुम्ही म्हणताय मग यामध्ये दबाव तंत्राचा वापर आहे निमाचे अध्यक्ष आणि आयमाच्या अध्यक्षांचा आणि काही आहे त्याच्यामध्ये जे असे लोक जे काही पुढाऱ्यांच्या मागे पुढे मंत्र्यांच्या मागे पुढे पळतात त्यांच्या दबावाने ते दबाव सगळं थांबून ठेवलेले त्यांनी प्रकरणात कोण दोषीवर थांबला निमान आयमाचे अध्यक्ष आयमाचे अध्यक्ष त्यांनी निवडून आलेले आयमाचे अध्यक्ष निवडून आलेले पण त्यांचं स्वतःचं पण अतिक्रमण अतिक्रमण धारकच आहे ते स्वतः जे स्वतः आहे स्वतःचं वाचवण्यासाठी लोकांना पुढं करणार ते किती लोक या आत्मदनामध्ये सहभागी असणार या आत्मधन आम्ही तिसऱ्या दिवशी करणार पावसाळ्या दिवशी वीस एक लोकं राहू आम्ही आत्मदान तारीख काय कुठं तीस तारखेला चालू झालं तर दोन तारखेला आम्ही आत्मदान करू